कला दालनमध्ये आपण ज्ञाती बांधवांबरोबर चर्चा केली आहे, तसेच एका छोट्या ज्ञाती भगिनीबरोबर आपण चर्चा करू. तर तिने जे चित्र प्रदर्शन केलं ते आपण बघू. तिचं नाव साक्षी नाईक आहे आणि ही बघा तिची चित्रकला. काय बोलतेस, कसं आहेस?
मस्त.
होय ना, मजेत?
हो.
आणि हे जे चित्र तू काढली आहेस, तर आता चित्र जे आपण काढली आहे ना, तर तुम्ही ही जी चित्र काढली आहे ना, एक सांगतो तुम्हाला की जवळून तुम्ही बघाल ना, त्याच्यात बारीक बारीक काम आहे, म्हणजे ते प्रत्येकाला जमत नाही. बघा, तुम्हाला जवळून दाखवतो, बघा किती बारीक बारीक नक्षीकाम केलेलं आहे, नक्षीकाम केलेलं आहे. बरोबर. कशा तुला म्हणजे लहानपणापासूनच तू चित्र काढतेस की कसं आहे?
नाही, मी अगदी 8वीत होते आणि कोरोनामध्ये मला असंच मी मोबाईलवर असंच बघत होते चित्र कुठची काढायची.
बरोबर.
तर हे मला दिसलं असंच, म्हणून मग मी ते असं ट्राय केलं करायला आणि मग मला आवड लागली त्याची, मग मी हळूहळू काढायला सुरुवात केली.
हां, सुरुवात केलीस काय? पण लहान म्हणजे ही वयाने कमीच आहे, पण चित्रकलेत पारंगत आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण हे बारीक नक्षीकाम आहे. तुम्हाला दाखवतो, पुन्हा एकदा दाखवतो बारीक कसं आहे ते नक्षीकाम. आणि हे काढायला किती वेळ लागतो साधारण एक चित्र?
हे ड्रॉइंग काढायला मला एक आठवडा लागला.
एक आठवडा अंदाजे लागला.
हां, म्हणजे दररोज 2-3 तास बसून केलं.
आणि भविष्यात तू चित्रकलेत काही करायची इच्छा आहे का?
हो, इंटेरियर डिझायनिंग करणार.
इंटेरियर डिझायनर, मग मग त्यामुळे तू ती आवड जोपासण्यातलं बरं.
हो. हो.
अजून तू जर जे कॉलेज लेवल किंवा शाळा लेवलला पण चित्रकलेत भाग घेतेस का?
हो, हो. सगळ्या स्पर्धांमध्ये.
सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतेस. तर हिच्याबरोबर हिची चित्रकला पाहून बरं वाटलं की कमी वयातले पण चित्रकार आता नवीन नवीन होत आहेत. भविष्यात हिचे चित्र अजून प्रसिद्ध होतील. संपूर्ण ज्ञातीतर्फे हिला खूप खूप शुभेच्छा. पूर्णानंद स्वामींचा आशीर्वाद हिच्या पाठीशी राहो एवढी.